ह्या भागवत ग्रंथाला देवाने आपलं हृदय म्हटलेलं आहे. या आशयाची एक ओवी भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. अध्याय नंबर एक, ओवी नंबर एकशे चौवेचाळीस. देव म्हणतात, तो म्हणे श्री भागवत,
तो म्हणे श्री भागवत,
ते भगवंताचे हृदयगत,
ते भगवंताचे हृदयगत,
त्यासीची होय प्राप्त,
त्यासीची होय प्राप्त,
ज्याचे निरंतर चित्त भगवंती.
त्या ज्याचे निरंतर चित्त भगवंती.
हा भागवत ग्रंथातलं जे ज्ञान आहे हे संपूर्ण वेदांचं, उपनिषदांचं सार आहे. मंथन जसं आपण मंथन करून लोणी जशी काढतो, तसं वेदांचं मंथन, उपनिषदांचं मंथन करून जे ज्ञान बाहेर निघेल सोप्या भाषेमध्ये, ते भागवतातलं ज्ञान आपल्याला भगवंतांनी दिलेलं आहे. म्हणून श्रीमद भागवत हे आर्ट ऑफ लिव्हिंग आहे. जीवन जगावं कसं हे शिकवणारा एक ग्रंथ आहे. फक्त हे ग्रंथच नसून भगवंताचं या अंतरात्म्याचा तो प्रकाश आहे. कारण अत्यंत प्रेमाने उचंबळून आल्यानंतर जे काही भगवंताच्या मुखातून निघालं, त्या उद्धवाप्रती जे प्रेम बाबा देवाचं उफाळून आलं, त्या प्रेमापोटी जे भगवंत अत्यंत गुह्य गोष्टीसुद्धा सांगितल्या, त्या ज्ञानाला म्हणतात श्रीमद भागवत. आणि हे फक्त ग्रंथ नसून हे देवाचे अनंत उपकार या भक्तांवर आहेत. भगवंत इथं सांगत आहेत की भागवत हे माझं हृदय आहे. आता परत इथं या ठिकाणी एक मुद्दा लक्षात घ्या की हृदय हे आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा अंग असतो. कारण हृदयामध्ये जी शक्ती आहे ती शक्ती जर निघून गेली तर हृदय बंद पडतं आणि हृदय बंद पडलं की संपूर्ण शरीरातले सगळे इंद्रिय बंद पडतात, म्हणजेच माणूस मरतो. मग अशा शरीरातलं सगळ्यात महत्त्वाचं इंद्रिय म्हणजे हृदय. आणि देव म्हणतात की भागवतातलं जे ज्ञान आहे ते माझं हृदय आहे. म्हणजेच सगळ्यात महत्त्वाचं ज्ञान, सगळ्या ग्रंथांचं जरी तुलना केली तर सगळ्यात महत्त्वाचं जर ज्ञान कुठं असेल तर ते या श्रीमद भागवत ग्रंथामध्ये दिलेलं आहे. हे या ओवीवरून आपल्याला कळतं. तितकंच नव्हे तर देव म्हणतात की या भागवतातलं जे ज्ञान आहे ते समजण्यासाठी मनात निरंतर देवाचं चिंतन, भक्ती आणि प्रेम पाहिजे, तरच या भागवताचं अत्यंत रहस्यमय ज्ञान त्याला उलगडेल, त्याला समजेल. म्हणून एक ओवी एक प्रकारे अंतःकरण शुद्ध झालेल्या भक्तांनाच भागवताची खरी अनुभूती होते असे सांगत आहे.
महत्त्वाचं ज्ञान या जगामध्ये जर कुठं असेल तर ते या भागवत ग्रंथामध्ये आहे. म्हणूनच जगद्गुरू जनार्दन स्वामी म्हणायचे की भागवत हे माझं काळीज आहे. आता ह्याही ठिकाणी शिवावतारी जगद्गुरू जनार्दन स्वामी हे अवतार होते भगवान शंकराचा आणि त्यांचाही आवडता ग्रंथ होता श्रीमद भागवत, म्हणजे एकनाथी भागवत ग्रंथ. आणि ते सुद्धा म्हणायचे की माझं काळीज आहे, भागवत म्हणजे माझं काळीज आहे. म्हणजे ह्याच्याही पेक्षा दुसरं काय प्रमाण पाहिजे? साक्षात भगवान श्रीकृष्णाने जे सांगितलं ते जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सांगितलं. आणि म्हणून आपल्या सर्वांनाही अत्यंत आदर्श जर कोणत्या ग्रंथाचा घ्यायचा असेल तर ते आपल्याला श्रीमद भागवत या ग्रंथातलं ज्ञान आपण घेतलं पाहिजे. एकनाथी भागवत हे आर्ट ऑफ लिव्हिंग आहे, म्हणजे जीवन कसं जगावं हे शिकवणारा ग्रंथ आहे. आणि त्याचबरोबर ह्या ग्रंथातलं रहस्यमय ज्ञान प्राप्त करण्यासाठी म्हणजेच समजण्यासाठी, आपल्याला आकलन होण्यासाठी काय आवश्यक सांगितलं देवानी? चित्तशुद्धी, अंतःकरणाची शुद्धी, म्हणजेच देवावर नितांत प्रेम, त्याचं नितांत चिंतन आपल्या मनात जर असेल तरच आपल्याला या ग्रंथाचं खरं ज्ञान कळेल.